नाही म्हणते, तू स्वयंपाक झाला, मला जेवायला दे, मला लय भूक लागली, मला कसं व्हायला लागले. तर ते काय काय देत नाहीत जेवायला. मग लईच मागायला तुला दम निघाला काय, जीव चालला का तुझा लगेच? आणि जरा दाय माहित नाही पूजा करायची आहे, पूजा आहे. ते लई व्हिडिओ झाला आणि तू कंटेंट कसं काढायचं फिरव. आणि मग ते काय म्हणते माहिती आहे का, आजी काय म्हणते, मग रात्रीच राहिल्याला दे, मी खातो. मी आता त्यांनी काय दाखवलं सांगू, हे बाई जिवंत आहे, तुम्ही जेवण दिलं आणि त्या मेलेल्या माणसाला तुम्ही नेऊन सगळं करून तिथं पूजेसाठी जेवण दिलं, मग तुमचा अर्थ काय त्याचा?
जिवंत माणसांना देत नाहीत. हम्म.
व्हिडिओ काढ. बघ तुला कंटेंट कसं फिरतं आणि लई इमोशनल आजी आहे का?
फिरवला असेल लय भारी. लय भारी होईल. ऑलरेडी आजी हाय होय.
नुसतं जेवण ना दे म्हणा म्हणायचं लावायचं दोन तीन कंटेंट म्हणजे
ला म्हणते आजी. काढे की.
काढे.
काढे की.
बाई, काय सांगायचं तुम्हाला, पहिलं सासरवस शिळ कालवण कडवून तव्यात.
60-50 वर्ष माग पाठीमाग किती का?
ए बाई, मी माझं काढते तुझ्या बया.
आणि नाही, छान दिसायलाय की.
हा.
आणि तेल कसं होतं?
हा, तेल रुपयाला पावशेर होत.
तेल. अगं बाई, आणि गहू? गहू?
आणि कसला छप्परच माहिती नव्हता.
अगं बाई, आणि गहू? गहू?
हा, गहू तरी किती, 4 आण्याला किल्लू.
गहू गहू. अगो बाई, आणि ज्वारी?
हा, शिळी भाकरी निटलेलं कालवण पहिल्या सासवा देत होत्या.
सासवा पहिल्या. आणि
हा, इतकं कडक होत.
आणि चहा कशात होता? चहा चहा कशात होता? चहा चहा तव्यात.
चहा तरी सासू एक आमची चुलती चहाची लाडकी होती आणि सासू चहा द्यायची नाही.
हम्म. बर. हा.
मग तिनं काय केलं माहेरात माझ्या, हा माहेरात काय केलं, तिनं तव्यात उसळ वतला होता, जात्यावलं पीठ होत आणि मग ती जात्यावल्या पिठाचा उसळ घातल्याशिवाय भाकरी येत नव्हती.
हा. इकडे की हा. हा. बर.
मग ती म्हणलं, सासू म्हणली तव्यात काय शिजतंय, तर म्हणली
हा.
उसळ.
उसळ आला या, आणि ती चहा करून पेलेली आहे.
अव्वा.
पहिले तव्यात चहा कोण बायका करत होता.
आहे का नाही सांग बघ यातलं येऊ.
खरंय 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 खरंय.
आणि पावडर नव्हती, तरवाड्याच्या पालाची पाला घालायची साल त्याचा चहा प्याचा.
अगं बाई. हा.
तरवाड्याच्या पालाचा
तरवाडा असतो का नाही, तिची साल काढायची, त्याचा चहा करायची पहिली माणसं.
माहित आहे की. हा, चांगलं लागतंय.
आणि घास गावात ती
हा,
गवती चहा. हा.
गवती चहा.
गवती चहा घालायचा, पावडर सुद्धा मिळत नव्हता, गुळाचा चहा.
अगं बाई.
लिंबू घाला, लिंबाचा पाला घालायचा.
हा, चुलीवर सारं होत.
आणि चुलीवर सगळं.
आता गॅसची भाकरी बघ, चुलीची भाकरी बघ.
चव लागत नाही. चव लागत नाही.
होती का? चुली करून दे. आमची सुबी बघ जा बा, तू म्हणतेस का नाही सुबी, सुबी जेवणाला लय भारी आमची.
काय? हा, होय ना.
बशी जात चुली मोर बशी जुन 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 जाईन भाकरी करत.
हम्म. हा. अरे बापरे.
सुबीला दिली बाई, मी रडायला लागली. म्हटलं बाई माझी वाणी माणशी लेक नित्य माणसं सहा जणी जावा, सहा जण दी.
हा हा
अयो.
आणि कवा पुरगी धुणं तरी खिस्त होतं बाया.
हा
आणि म्हटलं मी ब्या रान कशाला ह्या पुरगीला देऊ.
अगो बाई.
हा.
निघाली सोबी माझी ती बघ.
नाही, हार्ड आहेत त्या.
तिने घेतली की मग तिची जाव म्हटली,
खंबीर आहेत त्या.
खंबीर आहेत.
एक धुयाची, एक पिळायची, एक साबण लावायची आणि एक उन्हात घालायची.
हा. हा. हा.
मी अशी बघीत बसायची, म्हणायची, कशाला पुरगीला माझ्या दिली. तिची जाव म्हणायची, अगं मावशी, आम्ही तिला सांभाळून घेतो की ग, तशी का करतीस?
हम्म.
लेक माझी नुसती फोटो वाटवण्याला होती साडीला.
देखणी कसं असेल तर तर सगळ्यांची
पोरानं माझ्या भलाराचे कपडे घातले, तुला पटल? सुबी लोकांची पातळ नेसली आणि सून पण नेसली.
आम्ही नसलो तर कपडे दुसऱ्याचे घातले आम्ही आम्ही आम्ही.
ते बघ, आता तुला सांगू का मी अजून सुद्धा माझा स्वभाव. आता ही देवाला साडी दिली होती विचार महिलेला, ती मी नेसली.
हम्म.
आणि एखादी बाय मिली की नाही आयो, तर तिची हिरवं पाताळ पुजाई ठेवते ती.
हम्म. होय होय.
हा, मग ती 3 वर्षानं मला दान करते. ते तो ती साडी मला कसली दान केली बघ एका बाबानं. म्हणला तू माझी आईचंच आहे आणि तुला साडी ती निसते. मग एखादी म्हणली, अगं बाय, ती म्हातारे मेले 3 वर्ष आणि तुला पुजाय ठेवलेलं, मी आज मरण कवा तरी आलेल्या घरी जायचं.
<laughs> आजी ऍक्टिंग भारी करते की ग
मग ती साडी तशी.
मग मग आजी, होय, मग आजी
मम्मी. आणि ह्यो दादा बसलाय उगाच गप.
हा.
ह्यांना घेऊन मार म्हणून ट्रेंड जाते.
थांब थांब, तुला साडी धावते.
होय, आजी करत्या. आजी
हा, आणा जा.
अप्पलचा करायचा.
काय सांगत होती मम्मी आजी?
आजी म्हणते अप्पल का फिप्पल मला माहित नाही म्हणते. मग म्हणलं चप्परचंद, चप्परचंद नव्हतं म्हटली माझ्या काळात तवा. आजीला तवा काय आता आता 200 रुपये किलो आहे ते म्हणलं तवा किती असेल? 10 रुपये नसेल, 10 रुपये नाही, 5 पैसे नाही, 10 पैशाला असेल किलो. होय.
होय.
आजीला झालं 70 वर्ष म्हणलं, आजीच्या वयात 10 वर्ष म्हणजे 60 वर्षापूर्वी आपण विचार केला तर.
ही साडीची किंमत किती?
हम्म. किती आहे?
नऊवारी साडी सहावारीला 1200 रुपये येते.
हम्म.
साडी कशी आहे ही?
हा.
दान केली आहे मला एका मराठ्याने.
साडी मस्त आहे की.
छान आहे ना साडी?
होय, मस्त आहे साडी.
पदर बघ, नात निसली. हा कसा पदर उलगडून पाक.
मस्त मस्त.
उघड उघड.
सहावारी आहे.
सावर आहे मला नेसू शकतेस तू पण.
होय, घालायची.
नेस.
घाल की.
ही साडी घालायची.
कशी आहे?
तेच की, छान वाटतं.
मस्त आहे.
हा,
मस्त आहे. पदर कसला भारी.
आत कसं आहे?
कापड एकदम.
मला घ्यायचं म्हणलं तर 2000 बसते नऊवारी.
होय होय, नऊवारी 2000 बस.
कशी आहे साडी? छान.
मस्त मस्त आहे.
मग आता ते म्हातारी मरून गेली.
हम्म.
मी म्हणलं, म्हणू का आता मला बाबा नको, मी मरण.
हा, बर, कसं कसं म्हण.
तर निदाटी माझी नात निसली, तिनंच गडे मोठ.
हा. होय ना.
हो, मी म्हातारी आहे, नेसणार आता ही दान केले मला.
होय होय.
घरीच होती, जुनं नव्हतं.
घडी होय. नाही नाही, घडीच आहे. तसं कसं तुम्ही जाण करतील.
जम्पर निळाच होता.
हा.
व्हायरल आजी आहे, व्हायरल आजी. आजीची पण तरी फेमस होतील.
बघितलं का कॅमेऱ्यात? नाही ना?
नाही बघितलं, लास्टला बघितलं. आणि म्हणजे एजड लोकांचं, वृद्ध लोकांचं कोण मनावर घेत नाही, मग कॅमेऱ्यात बघितलं तरी पण.
हो, लई जात ते. काय ना चुकलं तर पण मनावर घेत नाही तेवढं म्हणजे.
हा.
नाही करायला
पहिलं.
या दोघींचे एक रिॲक्शन काढ इकडे. बस आहे इथे.
मावशी येते. माझ्यासारखी या, ते ठेवा तुमचं सोनं. सोनं ठेवा.
ठेव ना, ठेव ना.
आता बघा आईवर कसं कंटेंट काढते मी. आईला फेमस करतात. आता
हा हा, इकडे इकडे बघ.
एक, दोन, तीन म्हण काय? एवढंच आहे. बाकीच काय करायचं नाही ना? आमच्या दोघींची रिॲक्शन का?
हम्म.
जरा पुढे सर आहे. जा तू पाठीमाग सर बघा. जरा पाठीमाग सर.
तुम्ही पाठव, तू पाठव.
आणि जरा पाठीमाग, मान पाठीमागे. हा, ओके. ऍक्शन. अहो, हसताय कशाला तुम्ही? आजी नाच केलं. ऐ, मी
मध्येच आहे केली.
नाही, रिॲक्शन भेटले की त्यांची.
भेटल्या. हम्म.
आई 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 बोलायला लागले तोपर्यंत काहीतरी काढून घ्या.
नाही, आई बोलते, बोलते का आईला?
हा, आणि आवाज किती ठसठसीत आहे.
आणि तुमच्या काळात.
सासूशी त्रास नाही ही सासूच आहे.
तुम्ही यायच्या अगोदर, ती यायच्या अगोदर आहे की नाही, मला सांगा.
हा. हा.
तुझ्या बायकोला जरा सुद्धा अक्कल नाही बघ. तिने सकाळी ती भांडं तिथं ठेवलं, मी तिला इथं ठेवू नको म्हणल्यावर किलविल will will, मी असं कानाला हात लावून बसतो की असं असं ऐकत हं?
हा. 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 हा.
तुला नेली फवडा. आमच्या
आता व्हिडिओ काढा ना, माझ्या सासू दाखवायची ना.
आमच्या आजी ज्या गल्लीत राहत्या त्या
हा.
व्हिडिओ काढायचा आणि
गल्लीला धनगराळी म्हणतात.
बर.
आळीत सगळ्या आमच्या आजीच्या नादाला कोण लागत नव्हतं, कारण तिला
हा.
बदला घेते ही सासू मला लय त्रास दिला माहिती आहे, सुनीला खूप त्रास
एवढ्या भारी भारीतल्या आणि स्टँडर्ड अँड रिच,
हा.
द्यायला होती तिला.
एकदम टॉप लेवल पासून पूर्ण ग्राउंड लेवल पर्यंतच्या घाणघाण
हा. नाही त्रास.
ए थांब की मम्मी, बडबड तुझी.
शिव्या येत्यात, घाणघाण शिव्या येत्यात.
अगं बाई.
त्यामुळे तिच्या नादाला कोण लागत नव्हतं. का लागत होतं? आणि आईला बाळी होगाडी म्हणून प्रसिद्ध आहे ती कारव्यात.
नाही, तू सकाळी त्या पोरगीनं कसं केलं कुणा ठाऊक. एक बिचारी का नाही सासर वशी होती वैभव,
कारव्यातली मा
हम्म.
आणि तिला चहाची तलाफ होती.
हम्म.
मग ती सासू चहा द्यायची नाही, मग जात्यावर पीठ होतं ग. आणि ती म्हातारी आली कुणीकडं, म्हणली त्यात काय आहे तव्यात? हा म्हणली अहो ती भाकरी ना म्हणून उसळ वतला या. आणि त्यात ती चहा करून पिली होती आणि ती पण तिनं काढली होय.
ती काय बघायला येणार नाही इथं. तिच्याकडं मोबाईल बी नसेल.
बघितलं आता काय करणार आहे का नाही?
मिसरे.
बापू नाहीत बघत, बापू बघत नाहीत व्हिडिओ आहे.
कोणतरी धावणार
बायको व्हिडिओ काढायला, तुमची बायको व्हिडिओ काढायला असं म्हणून
बापूच लगेच आहे की नाही?
काय?
दुर्बळ पाळक नाही.
संपलं माझं येऊपर्यंत.
परत घ्या.
बरं घ्या.
ए, चालू करा तुमचा व्हिडिओ आधी, महत्वाचा आहे.
तेव्हा.
हा, करा की, बोला की, चालू आहे.
परत नाही हा. गाणं गाणं.
पुन्हा नाही येणं जाणं, सहज कुंटल बोलन, मी माझ्या गावा जाते, राम राम तुमचा घेते.
ही माझी आजी आहे हा. म्हणजे हे गुण जे आलेलं आहेत, ही कुठून आलेलं आहे तुम्हाला समजलं असेल. माझ्या आईची आई आहे ही. हाताचं बी गुण त्यांच्याकडं आले. आई, जरा हात दाखव तुझं.
काय झालं आता?
असं दाखव, सरळ ताट कर. ही बोट बघा आईची, माझी बोट.
अयो, होय की रे.
आमच्या माझ्या आईची पण, माझ्या आईची आई आहे ही.
होय की रे, सेम वाटतंय.
सेमच आहे. हे वंशाळ आहे आमची.
हा, अनुवंशिक.
माझी आईची आई होती.
आईची आई, हा.
आईची आई होती.
ती गिरणार गावलेली काय?
मग ती गिरणात गावली नाही. आता बाबाच कसलं आहे ते? जन्मत आलेला असतं जन्मत. आम्ही काय आता वाकडे बोट केले ते का? सांगा बघू.
कुठलं तर ग्रहण.
आता बंडी नाही, चक्की नाही, शिव झालाय आता सोबीगत. मग आमची आईची आई होती, मग आता आई पण तशी झाली.
अनुष्का अनुष्का म्हणत बरं, चला व्हिडिओ घेऊया.
तुझा आजा काय म्हणलं आहे का माहिती?
काय?
वाकडे फोटो.
दोन पोरं झाली.
हा, पसंत नाही म्हणलं असेल मग.
तसं नाही, <laughs> बघितली नाही तिनं, बघितली नाही.
हा.
छयान बरोबर त्याला बघितलं नाही बघ.
अजून पण आजोबा माझं म्हणते तिला, ही मला पसंत नाही, दुसरी बायको करायची आहे.
नाही म्हणलं ना, मग आमचं पाय कसं आहे ते आपलं एकसारखं भूता का अशा आपल्या पायाला खाव खडाव नाही.
हा.
हा, ही
नाही, नाही, माझ्याला खडावा आहे.
माझा पण आहे.
माझ्याला पण.
ठीक आहे, बोट जाते पूर्ण.
हा, माझ्या
आमच्या आईला पण खडावा नाही.
होय ना.
मग दोन पोरं
भुताळगत पाय.
असं मध्ये हे.
पैर भूताच्या पायाला.
हा बाई, हे असं.
ही खडाव.
माझं तर इकडं दिसतंय.
मग दोन पोरं झाली.
हा.
बागला गेलो होतो आणि फुफुटा होता.
हा.
होय.
मग नवऱ्यानं आपली बघितली मला.
हा.
पूर्ण बोट गेलं पाहिजे.
बोट कशाला बघितली ते? आता जेवण तर मी छान करते या.
हा.
हाय की नाही? मुलं बाळ पण छान झाले मला. आणि भांगलून आलो एका वावरातनं आणि अशा बायका मोहरा आम्ही होतो आणि हे दोघं जण मालक आणि आमचा मालक होता माग भांगला गेलेला बाबा. म्हटलं हे जायला, म्हणला रामजा, म्हणला भूताच्या पायाची कोण दिसते हो? रामजा म्हणला मलाच माहिती नाही कोण आहे.
नवरा.
म्हणला मी मारू का हळू बायका आणि पाय उचलतो.
हा, मग हाळी मारली.
माग मारली बायकोनं, माग या.
हा.
तर म्हणलं ह्या भूताच्या पायाची कोण आहे म्हणून आमचं पाय उठवलं तर माझ्याच भूताचं पाय.
हा.
अगं बाई.
आजी आला म्हणला मला का माहिती असली वाळी आहे ती.
वा वा.
मुलं झाले ना म्हणतो.
नवरा.
नवरा. आता माझा लोक 11 बोटाचा आहे.
हा, भारी आहे की.
हाय हाय ना.
मला मिळाला एवढा मोठा सीताफळ, सॉरी काय म्हणतात त्याला, कस्टर्ड ॲपल. आणि मी हे आता कुणाला पण देणार नाही. मैं अकेली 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 खाऊंगी.
ए, सीताफळ दे की आई नांदी लांदीला. अयो,
कुणाला देणार नाही हे बघ.
वडिलाशीच लावतो.
ए झाडाचं ना आणले डायरेक्ट.
मग होय.
मग हे बघ, हे बघ पिकलाय केवढा.
आणि फुटायला आलाय आणि म्हणते ते थांब पिको दे म्हणून.
घ्या घ्या, सगळ्यांना हे करा.
नाही नाही, खाऊ दे तिला काय खा.
नाही नाही, एवढं म्हणत होता.
आम्ही काय खातोय कायम.
कायम खाते खाते.
सगळी खाऊया सगळी.
सगळेजण घ्या, सगळेजण.
अगं एकटीला सरणार नाही म्हणून सगळीजण खाऊया म्हणायला. केवढा म्हणताय बघ किती.
हा.
आणि हे तर म्हणत होता, तुम्ही 2 मिनिटं आत जावा, कारण हिला माझा सीताफळ चोरायचा होता.
खावा, आम्ही पण खातोय कधी पण खावा. नाही नाही, खातोय आम्ही.
आजी तर निवांत झोपला नाही तर आजी परत परत कसा कसा पंच पंच
पुरा
कसं?
कसं कसं उडी मारता.
कसे आहेत कलाकार आमच्यातली सगळी कलाकार आहेत अशी.
सोबीच्या अंगावर जायना म्हणजे बरं झालं आहे की नाही, मग त्यात का जाती या टनाटन उड्या मारते.
आता तुम्ही म्हणताय म्हणलं जायला पाहिजे. होय, सांगतो की.
सांग लवकर, सांग की. लय मजेशीर नाव आहे, सांग की, सांग की गा.
सांगा की आता, लाजू नका सर.
गप्पाच फोन बी लावला असता तुला
ए लाव लाव.
कशाला फोन, कशाला फोन लावते सांगा.
हा सांग सांग, पटकन सांग.
सांगा की.
पहिला मैत्रिणींचे सांग. हा अशी.
हा हा
हा एकच मिनिट हा वहिनी.
हा एक हा.
माझ्या मैत्रिणी काशी, महादी, तंगेवा, बसव्वा आणि काय संगव्वा.
मैत्रीण मित्रांचे सांग.
सगळे आवाज आहे तुम्ही गावा कोण नाही.
आता मैत्रिणींचे सांग, मित्रांचे सांग, सॉरी.
हा मित्रांची.
हा नाही,
ती बव्वा आहेत का सगळीजण? ती बव्वा आहेत आणि ही आव्वा आहे ती.
मित्रांचे लय भारी नाव आहेत.
लहानपणीच्या संध्या, श्याम्या, भीम्या, सुद्ध्या, आशिक्या आणि काय लक्या,
सांग की. आणि
लक्ष्या,
हम्म.
आणि एक कुठलं तर मजेशीर नाव राहिलंय घ्यायचं मम्मी. मला पण आठवना, मी लय हसते बघ.
भीम्या, श्याम्या.
नाही काय तर आहे बाबा. झाली ना, एवढीच होती ना.
बरं असू दे, करून ब्लॉक करा.
काय काय परत एकदा.
लाईक करून, कमेंट करून, शेअर करून ब्लॉक करा.
हे असले भाऊ असल्यावर कसं करायचं?
असंच करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं, ब्लॉक करायचं.
असून देल.
प्रत्येक व्हिडिओ लाईक करायचं आणि कमेंट करायचं.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.